हाय मित्रांनो, बघा किती छान असं लोकेशन आहे बघा. बघितलं का? इथं आलो होतो आम्ही बँकेत. हे बघा, युनियन बँक आहे.
नाही, चल लोकाला.
आणि बघा इकडे किती छान वाटतंय.
त्याला घ्यायचे तिकडे तिकडे जायचे आहे बघ, तिकडे जायचे.
पहिलं चल, किती छान वाटतंय बघा. सगळी मॉमेडियन लोकांची घरं आहेत ही बरं का. सगळी मॉमेडियन लोकांची घरं किती छान वाटते बघा.
आधी घे चल.
खूप मस्त असं वाटतंय.
चल लवकर, गाडी येते पुन्हा.
मी आवडल्यास तर नक्कीच लाईक करा.
हात दे इकडं.
बघा, व्हिडिओ करायचे म्हटलं तर पाऊस चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ पण करता येत नाही आहे मला.
अगं हात देते, हात तरी देते.
हे हात पकडायचा, त्या हातातलं फेकून देस.
ती गाडी येते.
किती छान वाटतंय.
हा टाकून दे. हा टाकून दे.
सगळी मॉमेडियन लोकांची घरं आहेत ही. आणि बघा समुद्र छोटासाच आहे, मोठा समुद्र तिकडे पलीकडे आहे बरं का.
ए वाकून बघू नको. किती एवढं किती एवढं गलून गेलं, पण काढली नाही कोणी.
समुद्र आहे हा, पण हा लय छोटा आहे तरी पण खूप खोल आहे.
किती एवढं बघ गलून गेलं.
चल,
त्या हात लावून देते.
पहिलं आम्ही इकडे यायचो. हे बघा, आणि तिकडं परशुरामचं घाट दिसतंय बघा. इथनं जवळ दिसतोय ना परशुराम, बघ किती जवळ दिसतोय. दिसतं काय? तिकडं जातो मामा कामाला, तर बघ ते बघ त्या घाटातनं तो परशुरामचा घाट बघा इथनं दिसतंय. आता इथं झूम करता पण येत नाही. पिलू पाण्यात नेऊ नको, इथलं पाण्यात नेऊ नको, बुटं तुटतील तिचे सँडल. माझे पण बुटं भिजले सगळे.
सवत सडा कुठं आहे?
हां, सवसडा इकडंच आहे कुठंतरी.
कुठं?
इकडं ना परशुरामला जातानाच कुठंतरी सवतसडा आहे.
ते खाली अजून पुढे गेलं असेल.
बघू शकता, सगळी मॉमेटिनची लोकांची घरं आहे तिकडं. लय मोठं.
माझा नंबर हा गेलाय ना?
हां, गेला गेला झाला.
हा नंबर गेला ना?
ॲक्टिव्ह नंबर झाला.
त्याच्यात नसीब गर्दी नव्हती म्हणून. अरे हुंडी वाईटात ते. आता फक्त 1200,
500 रुपये आले तुझे फक्त. आता 500 रुपयेच येतात फक्त.
फक्त 1200 रुपये फक्त जमायचं होतं बुकावर.
लाडक्या बहीण 1500.
1500,
अगं 2500 किती? हां, किती होते?
3200, मग 2000 काढलं.
3200. मग 1200 रुपये जमा आहेत.
मग
हे बघा तिकडून गाड्या चालल्यात.
1700 रुपये होतं माझं जमा पहिलं.
पिल्लू, संभव, आई चालतायत. किती 1-1.5 तास लागतोय चालायला, एवढा लांब आलोय आम्ही. तर ते स्टिक पण नाही, स्टिक टाकले आतमध्ये. सगळं पावसातनं घ्यायचं लय अवघड.
फक्त 2 महिने, 2 महिन्याचं फक्त 1000 रुपयेच जमा झाले. आता 1700 रुपये होते जमा.
स्टिक काढतोस का रे? बॅगेत टाकलेत. मग कुठले आलेत हे?
हा?
मग हे कुठले आलेत?
अगं माझं पहिलं होतं ना 1700, त्याचे 1000 रुपये जमा झाले फक्त.
बघा किती छान वाटतंय, सगळं पाणीच पाणी आहे. झाडं वगैरे.
जवळजवळ माझं पहिलं 2000 जमा.
अशी घरं वगैरे छान छान बांधलेत बघा.
हा
बघितले का सगळे मॉमेडियन?
हा पिशवी टाकू नको हा, आपल्याला पाहिजे हा.
खूप श्रीमंत आहेत बाबा मॉमेडियन लोक इकडची. प्रणवी कशी चालते, तिला छत्रीत नाही घे, छत्रीत घे, भिजवतेस तिला.
आपल्याला पाहिजे, आपल्याला पाहिजे हा. हा
आता पिल्लूला माझ्या रेनकोट घ्यायला लागल. ह्याला शाळेत सोडायला जाताना रेनकोट घ्यायला लागल. दादाला शाळेत सोडायला जाताना हिला कशी छत्रीत घेऊ? तिला बारकासा रेनकोट एक घ्यायला लागणार आहे पिलूला, है ना पिलू? मग जरा उचलून आले तर माझा हात नुसतं दुखतोय.
जाताना त्याला काहीतरी मिळालं होतं आता तुला आखूड काढायला नाही मिळत. 12 वाजलं.
मग वारून गेले असं. चल काम तर झालं ना, चल आता तुला एकाच वेळ सगळी कामं नको.
अगं पिली तू अशी काय चालतेस, मला भिरकटवतेस. दारू आहे ती बघ
हे बघा ह्या फणसावर तुम्ही फणस बघू शकता, दिसतात का नाही माहित नाही.
काय नीट चालते.
आहे बघ कसले फणस लागलेत वरच्या शेंड्यापर्यंत.
कापा चल.
बापरे, त्या मुदापासून बघा त्या वरच्या शेंड्यापर्यंत फणस लागले. तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का काय कळेना.
चेंड्या लागू दे, मुंड्या जरी लागू दे, आंबो बघ चालला गाडीवाला काय तिथं थांबलाय.